आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जवखेडे खालसा येथील कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान वादाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी कडक पोलीस बंदोबस्तामध्ये धार्मिक विधी शांततेत पार पडलाय. आमदार संग्राम जगताप आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते एका गटानं पूजा अर्चा करत आरती केली. यावेळी हजारोंच्या संख्येनं नाथ भक्तांनी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. आरतीनंतर प्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. सकाळी देवस्थानच्या ठिकाणी एका गेटकडनं आरतीसाठी आणि पूजेसाठी आणलेलं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. मात्र नंतर आमदार जगताप आणि राजळे यांनी थेट गाभाऱ्यात जाऊनच आरती केली आहे. वादग्रस्त पार्श्वभूमीमुळे प्रशासनानं तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवला होता. दुसऱ्या गटाला देवस्थान परिसरामध्ये येण्यास पोलिसांनी मज्जाव केला. घटनास्थळी अतिरिक्त फौजफाटा, पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासन सतर्क होतं. या वादावरती तोडगा काढण्यासाठी याआधी महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या दोन्ही गटांशी स्वतंत्र आणि संयुक्त अशा तीन बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र कोणताही ठोस तोडगा यामध्ये निघाला नाहीये. अशा स्थितीत आज एका गटानं कान्होबा उर्फ तांबुळदेव यांची पूजा आणि आरती केली आहे. मोठ्या संख्येनं भाविकांनी या ठिकाणी सहभाग घेत शांततेत धार्मिक विधी पार पाडलाय. त्यामुळे प्रशासनानं सुटकेचा निश्वास टाकलाय.
तर ती संतांची भूमी आणि नाथ पंथांचे मढी असेल, मायंबा असेल, आपला जवखेडे खालसा येथील कान्होबा देवस्थान आहे. इथं मागच्या गुरुवारी जे आमच्या हिंदू बांधवावर हल्ला झाला, फक्त ते निमित्त मात्र आरतीसाठी होते, म्हणून अतिशय पवित्र भावनांची त्यांची भावना शुद्ध होती इथे, परंतु तिथे त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला, त्यांना मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्रित येऊन इथल्या आपल्या ज्या पूर्वीपासूनच्या प्रथा परंपरा आहेत आरती ही सुरू केली पाहिजे म्हणून आज इथे संत महंत आमदार संग्रामभैया जगताप सगळेजण आलेले आहेत. अनेक ठिकाणी आमच्या गोरक्षकांवर हल्ले होतात, मागच्या वेळेस तिसगावला हल्ला अशा प्रकारचा या ठिकाणी एकत्र येऊन अशा प्रवृत्तीच्या विरोधात एकत्र येऊन संघटित अशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून जिल्हाभरातून आलेले सर्व भाविक भक्तांचं मनापासून आभार मानते की त्यांनी आज ही महाआरतीची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामधील आपलं एक असणारं कान्होबा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं हे देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असण्याचं काम देखील करतात. कारण अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक आलं, अचानक काहीतरी घडलं. पण या लोकांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये उदयास येत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं कुठेतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीररित्या ते आधार घेतात. कोणाचाही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं, काही अधिकाऱ्यांशी संगनमत करायची आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील, देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना रक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.